आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अंबाजोगाई अहमदपूर महामार्गावरील घाटनांदूर येथे दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 9:30च्या सुमारास दुकानांना भीषण आग लागली होती. त्यात कृषी ॲग्रोवन डेडवाणी यांचे दुकान तर सोमेश्वर वडापाव सेंटर व परिसरातील काही दुकानांना आग लागून ते पूर्णपणे जळून गेले होते. तसेच दुकानातील सिलेंडर फुटल्यामुळे सगळीकडे आगच आग दिसत होती. या आगीचे पडसाद चांगलेच उमटले होते. सदर दुर्दैवी घटनेची गंभीर दखल घेत परळी मतदारसंघाचे आमदार धनंजय मुंडे यांनी घटनास्थळी सांत्वन भेट देण्यासाठी घाटनांदूरला आले. या आगीत व्यापाऱ्यांचे लाखोंचे नुकसान झाले आहे. त्या पीडित दुकानांची पाहणी करून घटनास्थळी भेट देऊन आमदार धनंजय मुंडे दुकानदार डिडवाणी व अरसुडे यांचे सांत्वन करून शासनाकडून काय मदत करता येईल अशी चर्चा केली. यावेळी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष शिवाजी शिरसाट तसेच घाटनांदूरचे सरपंच महेश वैजनाथ आप्पा गारठे, माजी सरपंच ज्ञानोबा बप्पा जाधव, उपसरपंच बाळासाहेब देशमुख, युवा नेते गणेश देशमुख, दादा वैद्य, प्रदीप वैद्य, अतुल जाधव, शिवाजी चव्हाण, सलाम कुरेशी, उत्तम शिंगाडे, मेहबूब शेख तसेच इतर कार्यकर्ते व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी महेंद्र गोदाम.